काही माणसं ध्येयवेडी असतात. त्यांनी स्वतःला सामाजिक कार्यात इतकं गुंतवून घेतलेलं असतं की सणावाराचंही त्यांना भान उरत नाही. एकीकडे होळीचा सण साजरा करण्यास सर्वजण मग्न असताना कोल्हापूरचा बा रायगड परिवार मात्र पडसाळी तालुका पन्हाळा येथील दुर्लक्षित वनदुर्ग मुडागडावर गडासह विविध ठिकाणांच्या माहितीचे फलक लावण्यात मग्न होता. या गडप्रेमींनी रखरखत्या उन्हातही पडसाळीपासून गडावर तब्बल 7 किलोमीटरपर्यंत लोखंडी फलक, खडी, वाळू, सिमेंट, पाणी डोक्यावरून वाहून नेत फलक उभारले. त्यासाठी 2 दिवस त्यांनी श्रमदान केलं. येणाऱ्या पर्यटकांना, गडप्रेमींना मुडागडाचा इतिहास कळावा, विविध ठिकाणांची अलगद माहिती मिळावी यासाठी बा रायगड परिवारानं स्वखर्चानं 7 फलक व दिशादर्शक लावले आहेत. बा रायगड परिवार कोल्हापूर विभागाचे विकी सगरे, अश्विनी निगवेकर, दादू मोरे, मोनिका सगरे, राधा कोळी, अमोल माने यांच्यासह श्रमदानासाठी तब्बल 40 मावळ्यांनी उपस्थिती लावली होती. या सर्वांनी सामाजिक उपक्रमानं होळी साजरी केली. मुडागड काजिर्डा घाट संवर्धन समितीचे समन्वयक अरुण तळेकर यांच्या उपस्थितीत पडसाळी येथील फलकाचं अनावरण करण्यात आलं. जागोजागी फलक लावण्यात आल्याने पर्यटक व गडप्रेमींना मुडागडावर जाताना येणाऱ्या अडचणी आता दूर होणार आहेत. बा रायगड जो परिवार आहे, मुडागडचा संवर्धनासाठी तुमचे प्रयत्न सुरू आहेत. मुडागडला खऱ्या अर्थानं जे काही त्याचे अवशेष होते ते शोधून काढण्यात तुमचं फार मोठं योगदान आहे. तर काय अनुभव राहिला आहे की किती वर्ष झालं तुम्ही काम करताय आणि आज गेले 2 दिवस झाले की होळीचा सण आहे, तो सण टाकून या ठिकाणी तुमचे सगळे सहकारी या ठिकाणी आलात, तर कशा प्रकारचा गेले 2 अनुभव राहिले?
साधारण आम्ही 2020 पासून मुडागडावर कार्य करतोय. मुडागड म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील काही लोकांना म्हणजे मुडागड हे नावसुद्धा माहीत नव्हतं. आम्ही पण आता हे पुस्तकात आता यावर आम्ही गडाची पूर्ण माहिती दिलेलीच आहे. साधारण आम्ही 2020ला पासून मुडागडवर यायला सुरुवात केली. सुरुवातीला आम्हाला फक्त एक 5-6 फुटाची तटबंदी दिसलेली. त्यानंतर आम्ही ते पूर्ण ढिगाऱ्यात तो गड झाडाझुडपात गेला होता. तो आम्ही पूर्णपणे महिन्यातून एक वार सुट्टीचा काढून आम्ही श्रमदान मोहिमा घेऊन त्यातून बऱ्यापैकी 40-50 फुटापर्यंत तटबंदी बाहेर काढली. आम्हाला 4 ते 5 बुरुज या ठिकाणी आम्हाला सापडले आणि एवढी सगळीजणं आम्ही जे त्या किल्ल्यासाठी राबताना मग आम्हाला पण त्या गडाविषयी कुतूहल निर्माण झालं आणि त्यातूनच आम्ही ते श्रमदान कंटिन्यू ठेवलं. आज या ठिकाणी आम्हाला 5 ते 6 बुरुज पूर्ण एक पाण्याचं टाकं होतं, ते गाडलेलं पाण्याचं टाकं होतं, ते आम्ही पूर्णपणे बाहेर काढलेलं आहे. या कामाचं फलितच आम्हाला म्हणजे एक महादेव मंदिर सापडलं. तिथं शंकराच्या म्हणजे आपलं पिंड शिवलिंग मिळालं. परत जुन्या काळातील पंत्या म्हणजे जे ह्याच्यासाठी दिवाबत्ती ते होतं ते सापडली. म्हणजे आता ह्या 3-4 वर्षात मुडागड बऱ्यापैकी लोकांना, येथील स्थानिक लोकांना पण त्याचं महत्त्व कळालं. किल्ल्यामुळं आता येथील स्थानिक लोकांचं रोजगार पण त्यातून निर्माण झालेलं आहे त्यांच्यासाठी.
किती माहिती फलक लावले आज?
अवशेषाचे 5 आणि किल्ल्यावर एक संपूर्ण माहितीचा एक बोर्ड लावलेला आहे. तर गावात पण आम्ही स्थानिक लोकांना म्हणजे इथं गावात आलेल्या किल्ल्याविषयी माहिती काढा म्हणून इथूनच आपले स्थानिक खाली एक बोर्ड लावला आणि वरती बालेकिल्ल्यात एक बोर्ड लावलेला आहे पूर्ण संपूर्ण माहितीचा, आणि एक ध्वजफलक एक लावलेला आहे, त्याच्यावर परिवाराचं हे पण केलेलं आहे.
आता साहजिकच पर्यटक असतील, ट्रेकर्स असतील किंवा दुर्गप्रेमी यांचा ओढा जो आहे तो या वनदुर्गाकडे वाढलेला आहे, तर काय काळजी घेतली पाहिजे येणाऱ्या जे पर्यटक आहेत त्यांनी असं वाटतं तुम्हाला?
येणाऱ्या पर्यटकांनी फक्त हा पूर्णपणे जंगलात किल्ला आहे, त्यामुळे येताना आपल्या पाऊल खुणाव्यतिरिक्त काहीच मागे अवशेष ठेवता कामा नयेत, कारण जाताना पाणी तर वरती नाहीच आहे, इथून पाणी घेऊन जातात आणि पाण्याच्या मोकळ्या बॉटल वरतीच टाकून येतात लोक, किंवा खाण्याचे प्लॅस्टिकचे कागद किंवा चॉकलेटचे रॅपर्स. आता आम्ही आज वरती जाताना आमच्यातल्या लोकांनी जवळजवळ 3 पोती कचरा वरून आणला. त्यामुळे लोकांना ही अशी विनंतीच आहे की म्हणजे जंगल आहे किंवा किल्ला आहे हा म्हणजे निदान तुम्ही घेऊन जाताय तेवढं तरी स्वतः स्वतः आणा. आपल्या वन्यजीवन प्राण्यांनाच धोका आहे त्या प्लॅस्टिकचा, आणि हे तर 30,000 रुपयेपर्यंत खर्च आला. तो आम्ही आमच्या म्हणजे ज्या मोहिमा आखल्यात त्यातून जे उरलेत पैसे त्यातूनच आम्ही केला. त्यासाठी आम्ही काय असं म्हणजे वर्गणी काढली किंवा असं कोणतंच हे केलेलं नाही.
सलग 2020 पासून 3 ते 3.5 वर्ष झालं मुडागडावर आमचं काम चालू आहे. तर या 2 दिवसामध्ये सगळीकडे फलक लागले पाहिजे. तसंच आम्ही जे शिवमंदिर नवीन शोधून काढलेलं आहे, त्याची शोध मोहीम लावली होती. तसंच बुरुज आहेत आपले किंवा जे टाके आहेत त्यांची एक ओळख पाहिजे. आलेल्या प्रत्येक माणसाला जो पर्यटक म्हणून येणार आहे त्यांना मुडागडाबद्दल कळालं पाहिजे. त्यासाठी आम्ही गावामध्ये एक फलक लावलेला आहे. जाताना मुडागडच्या दिशा समजाव्यात म्हणून तिथे फलक लावलेला आहे. तसंच जर तुम्ही मुडागडावर गेला तर तिथं मेन मुडागडची सगळी माहिती एका फलकावर सगळ्यांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसंच दोन्ही बुरुजाचे शिवमंदिराच्या इकडे जाणाऱ्या वाटेला पण आपण बोर्ड वगैरे लावलेले आहेत. त्याच्यासाठी जवळजवळ 45 ते 50 हाते राबलेले आहेत. त्यांनी खडी, वाळू, सिमेंट जे काय आहे, पाणी सकट आम्ही खालून सगळ्या गोष्टी वर घेऊन गेलो होतो. आणि अशा प्रकारे 45 ते 50 पोरांनी आम्ही सगळ्यांनी हे कार्य संपन्न केलं आहे. तिथं जाऊन सगळे बोर्ड वगैरे लावून सगळं एकदम थोडक्यात आम्ही सगळं पार पाडून आलो.